ज्योतिर्लिंग.
हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा दोस्त आणि होस्ट सुहास राजे. आज आपला ब्लॉग आहे की आज ganesh visarjan आहे. तर JTM boys जे आमच्या गावामधील एक मंडळ आहे, म्हणजे त्या मंडळाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे. तर त्या विसर्जनासाठी आपण चाललेलो आहोत आणि तिकडे खूप गर्दी आणि DJ आणि खूप मुलं शौकीन आहेत आणि हौशी आहेत. त्यांचा डान्स म्हणजे आज एक थरार नाटक होण्यासारखा प्रयत्न आहे त्यांचा. आज खूप वर्षापासून गणपतीची आतुरतेने वाट बघत होते ती तो दिवस आला आणि विसर्जनाचाही दिवस आलेला आहे आणि त्यांना खूप एन्जॉय करायचा आहे. त्यासाठी त्यांनी 1,80,000चा DJ मागवलेला आहे आणि त्या DJच्या तालावरती ते आज नाचणार आहेत आमच्या मंडळाचे सदस्य. इथे आहेत आमच्यासोबत ओमकार आडुरकर, त्यांच्याशी बघा काय म्हणतात ते.
चल ए चल बस डॉल्बी बघायला.
काय करायचं जायचं आहे?
डॉल्बी.
डॉल्बी बघायला. ओमकारला डॉल्बीची भरपूर आतुरता झाली होती. आता आम्ही चाललोय डॉल्बी बघायला. तर चला बघूया कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे लोकांनी. हे सुशील पतकेर यांनी यामा गाडीचं जोरदार प्रदर्शन दाखवलं आहे इथे. आणि हे अध्यक्ष तोहित शेनवी. आणि हा आपल्या ज्योतिर्लिंग ग्रुपचा मानाचा गणपती आहे, याचा आज विसर्जन आहे आणि इथे मोदकाची तयारी होत आहे, जेणेकरून सर्व ganesh भक्तांना मोदकाचं वाटप त्या मिरवणुकीमध्ये केलं जाईल महाप्रसाद म्हणून.
आप्पा डायरेक्ट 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 रोड विषय, रोड विषय.
शेनगावचा राजा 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 वाघाला परिचय द्यायची गरज नसते, गरज नसते, गरज नसते. त्याची चर्चा होतच असते, होतच असते, होतच असते, होतच असते.
DJ
Swap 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 swap. Jyotirling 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 तरुण तरुण मंडळ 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 पैसा ढीक पैसा ढीक शेनगावचा राजा राजा.
जस्ट आता आरती संपून आम्ही गणपतीची मूर्ती ट्रॅक्टरमध्ये ठेवणार आहोत, कारण आता मिरवणुकीचा सोहळा जवळ आलेला आहे. त्यासाठी सर्व भक्त आमचे मंडळाचे सदस्य गणपतीची मूर्ती उचलून ट्रॅक्टरमध्ये नेण्यास सज्ज झाले आहेत. तसं बघायला गेलं तर मूर्तीचं वजन थोडंसं जास्तच होतं, त्यामुळे मूर्ती उचलण्यास थोडंसं डिफिकल्ट होत होतं. पण आमचे कट्टर कार्यकर्ते होते, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित मूर्तीला न धक्का लावता त्यांनी ट्रॅक्टरमध्ये मूर्तीचं प्रस्थापन केलं. ट्रॅक्टरची पूजा झाल्यानंतर आणि गणपतीची पूजा झाल्यानंतर मिरवणुकीच्या सोहळ्याला सुरुवात होत आहे.
इथे गावातील वरिष्ठ नागरिक सुद्धा आलेले आहेत मिरवणुकीसाठी आणि इथे मिरवणुकीला सुरुवात होत आहे आता.
आपण लढणे की हिम्मत न कुणाची, फुकट नादी लागू नका. अपन से भिडने की जुर्रत न कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. चांदण्याचे गीत झाले, नभ सारे संकारले, वाऱ्यावरी सूर आले, घेऊनिया संगीत हम आए हैं.
मिरवणुकीचा कार्यक्रम स्टार्ट झालेला आहे आणि मिरवणूक आमच्या मागे आहे आणि मिरवणुकीच्या समारंभाला आम्ही चाललेलो आहे. आपण नुकतेच पाहिलात की तात्या विंचू आणि त्याच्यासोबत एक पिवळा हे तिकडेच आहे, खाली आहे, जरा लांब आहे त्यामुळे दिसत नाही.
दिसणार नाही.
काय नाव आहे त्याचं स्वप्नील?
कॅट काहीतरी आहे कसलं तर कॅट बघायला पाहिजे.
इथे आमच्या सासरेबुवांनी पूर्ण दिवसभर मेहनत करून 21 21 दुर्वांचा 121 दुर्वांचा हार गणपतीस अर्पण केला. मिरवणूकच एवढी आकर्षित झाली होती की लोकांची गर्दी खूप जास्तच वाढत चालली होती. जसा टाईम जाईल तसं तसं लोक वाढतच जात होती. आमच्या गावामध्ये प्रथा आहे की आपल्या गल्लीतून जर गणपती जात असेल तर त्याला आरती आणि पाणी घालून त्याला ओवाळायचं असतं, जेणेकरून गणपती आपल्या दरवर्षी नेहमी दरवाजातून जावा यासाठी.
दीदी हा हे धर. अरे इथनं मधनं नाही असं मस्त.
ए चल चल, यांना प्रसाद दे, यांना प्रसाद दे.
मामा दोन देतो. मामाचा दावा आहे का तुझा एक? मामाला मार, मामाला मार.
मंगळागौर कार्यक्रमात तात्या विंचू, गोरिला आणि डोरेमॉन या तिघांनीही सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा भरपूर वाढवली.
खूप मजा आली यांच्यासोबत.
Shengaon, Shengaon, Shengaon.
D J
Swap, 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 swap. एकच वाघ. जुना गाव भाग. ज्योतिर्लिंग, ज्योतिर्लिंग,
इथे स्वप्नील येडकर चक्क काश्मीरमधून फक्त मिरवणुकीसाठी आलेले आहेत आपल्या गावामध्ये.
मंडळ, मंडळ, पैसा दे, पैसा दे.
आप्पा.
ज्योतिर्लिंग, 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 तरुण, तरुण, मंडळ, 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 पैसा दे, पैसा दे. शेनगावचा राजा, राजा, राजा. JTM, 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 boys, boys, boys. Shengaon, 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 Shengaon.
D J
Swap, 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 swap. एकच वाघ. जुना गाव भाग. ज्योतिर्लिंग, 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 तरुण, तरुण, मंडळ, मंडळ, पैसा दे, पैसा दे. शेनगावचा राजा, राजा, JTM, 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 boys, boys, boys. Jyotirling, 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 तरुण, तरुण,
Okay, party people in the house.
मंडळ, मंडळ, मंडळ. ज्योतिर्लिंग, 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 तरुण, तरुण, मंडळ, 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 पैसा दे, पैसा दे. शेनगावचा राजा, राजा, राजा. JTM, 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 boys, boys, boys. Shengaon, Shengaon, Shengaon. Swap, swap, swap. एकच वाघ.
juna gav bhag ज्योतिर्लिंग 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 तरुण तरुण मंडळ मंडळ पैसा ढीक शेनगावचा राजा राजा JTM JTM.
अर्धी मिरवणूक तर झालेली आहे, पण मिरवणुकीची मजा अजून बाकी आहे. तर बघतच राहा माझ्यासोबत तुम्ही ही आजची मिरवणूक.
आता रात्रीचे वाजले आहेत 11 आणि मिरवणुकीचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे आणि आता गणेश विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर गणपतीला खाली घेऊन आरती म्हणून आम्ही ganesh visarjan करणार आहोत. तर दुःख तर या गोष्टीचं होतं की 10 दिवस खूप एन्जॉय केला आणि आता बाप्पा आपल्या घरी चाललेले आहेत आणि पुढच्या वर्षी ते लवकरच परत येतील याची आम्ही निश्चिंत वाट बघू आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही जोमात आम्ही ganesh आगमनाची वाट पाहू. आणि इथेच आजचा हा ब्लॉग संपलेला आहे. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Suhas Raje V blogs.